लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
कृष्णा कालव्यासाठी जे.के बापूंचं अनेक वर्षापासून योगदान. महेंद्र लाड दुधोंडी येथे कृष्णा कालव्याच्या विकासासाठी 4 कोटीच्या कामाचे भूमिपूजन. कृष्णा कालव्याच्या दुरुस्तीसाठी 4 कोटी 15 लाखांचा निधी मंजूर झाला आहे. ठेकेदार यांनी कालव्याचे काम दर्जेदार केले पाहिजे, यासाठी पाटबंधारे विभागातील अधिकाऱ्यांनी लक्ष दिले पाहिजे. कृष्णा कालव्याच्या कामासाठी पाटबंधारे विभागाकडे जे.के बापूंचा 6 वर्षापासून पाठपुरावा केला असल्याचे मत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक तथा रयत शिक्षण संस्था उपाध्यक्ष महेंद्र लाड यांनी व्यक्त केले. ते दुधोंडी तालुका पलूस येथे कृष्णा कालव्याच्या मुख्य कालवा व वितरिका दुरुस्तीच्या 4 कोटी रुपयांच्या कामाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलत होते. कृष्णा कालवा दुरुस्ती भूमिपूजन माजी आमदार मोहनराव कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृष्णाकाठ उद्योग समूह अध्यक्ष व रयत शिक्षण संस्था मॅनेजिंग काउन्सिल सदस्य जे.के जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्या निर्मलाताई जाधव, मानसिंग बँकेचे माजी उपाध्यक्ष शीतल सावळवाडे, सरपंच उषाताई देशमुख हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृष्णा कालवा कराड उपविभागीय अधिकारी PG Mahind यांनी केले. कार्यक्रमास पाटबंधारे शाखा किर्लोस्करवाडी शाखाधिकारी अमोल पाटील, मानसिंग बँकेचे अध्यक्ष सुधीर जाधव, माजी सरपंच विजय अरबुणे, विजय जाधव, डॉक्टर नागराज रानमळे, मिलिंद जाधव, संजय पाटील, प्रकाश पवार, राजेश तिरमारे उपस्थित होते.
आदरणीय पतंगराव कदमानी आणि अजितराव घोरपडेंनी त्यासाठी फार परिश्रम घेतले. अगदी हायकोर्टात जाऊन आपण तो निकाल असा करून घेतला की 2.70 TMC पाणी दिलं पाहिजे. आज या ठिकाणी सत्ता असते, कोणाची सत्ता जाते. आज सातारच्या पालकमंत्र्यांनी असं सांगली जिल्ह्याचा खेळ लावलेला आहे की त्यामुळं त्याचा परिणाम असा झालेला आहे की ते पाणी लोकांना व्यवस्थित मिळेनाच, ते सोडतच नाहीत. आप्पांनी सांगितलं तारळीचं ते एक कारण आहे, परंतु आपल्याला अजून 2 धरणातून पाणी येऊ शकते आणि त्या धरणातून सुद्धा पाणी न सोडण्याचं काम हे अशी नतद्रष्ट माणसं करत असतात. परंतु त्यांना दोष देण्यापेक्षा आपणच त्यामध्ये काहीतरी आंदोलन करून आपण जर आत्ता कोर्टात गेलो तर कोर्ट हे पाणी सोडायलाच लावेल त्यांना, आणि आपण ती पूर्तता आत्ता करत आहे. या कामासाठी गेली 6-7 वर्ष आपण प्रयत्न करतोय. या ठिकाणी 3-4 अधिकारी आले गेले बदलले, देवराष्ट्राचे मोरे साहेबासारख्यांचा अंत सुद्धा झाला. फार शिकस्तीनं प्रयत्न केला तरी सुद्धा एक या ठिकाणी चीफ इंजिनियर आले आणि त्यांनी आमचं एक 2 कोटीचं काम इथलं कॅन्सल केलं, जे इथं पाणी आम्ही काढत होतो ते म्हटले होणारच नाही. त्याचा परिणाम झाला, परत एस्टिमेट बदललं, पण आपण त्याचा पाठपुरावा सोडलेला नाही.
उद्घाटक म्हणून आपले आमदार सन्माननीय विश्वजित कदम हे येणार होते, परंतु ह्या दुष्काळी परिस्थितीमुळं जे पाणी वाटपाचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे त्या प्रश्नावर सातत्यानं आवाज बाळासाहेबांनी उठवला आणि त्याची काल मिटिंग होती ती कॅन्सल होऊन आज मंत्रालयात पुन्हा मिटिंग लावलेली आहे. म्हणजे सातारा आणि सांगली जिल्ह्याचा जो विषय आहे तो महत्त्वाचा विषय असल्यामुळं आणि मला वाटतंय आपल्या विभागाचे सर्वच अधिकारी त्या मिटिंगला गेलेले आहेत. मध्यंतरी बाळासाहेबांनी सगळा आढावा घेतला आणि आपल्या भागात आरफळ असेल, ताकारी असेल, कृष्णा कालवा असेल, या सर्व भागात कामाचा आढावा घेऊन या पाण्याच्या ज्या योजना आहेत त्याचा आढावा घेतला आणि त्यांनी एक तातडीनं मिटिंग पुण्याला बोलवले. गुणाली साहेबांच्या उपस्थित सर्व विभागाचे अधिकारी बोलवून सगळ्या अडचणी समजून घेऊन त्या तडीस नेण्यासाठी पुन्हा त्यांनी सातारचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्याशी चर्चा केली किंवा हा सांगली जिल्ह्याचा व्यक्तिगत कुणाचा प्रश्न नसून पूर्ण जिल्ह्याचा प्रश्न आहे आणि कृष्णा नदी असेल, इकडं ताकारी योजना असेल, आरफळ असेल, टेंभू असेल, या सर्वच बाबतीमध्ये गांभीर्याने लक्ष घालणं गरजेचं आहे. आणि शंभूराजे राजांनी सुद्धा त्यांना होय म्हणून सांगितलं, आपण हा प्रश्न सोडूया. त्याबरोबर आरफळचा एक प्रश्न आहे दादा, गोटेवाडीच्या तिथं थोडंसं काम अपुरं राहिलेलं आहे. मला वाटतं 90 मीटरचं काम झालं, 25 मीटरचं पुढं काम चालू होतं, अजून एक 70-80 मीटरचं काम राहिलेलं आहे. ते काम जर पायपा जोडल्या तर आरफळचा कायमचा प्रश्न आपला पाण्याचा संपणार आहे. पाणी त्या धरणात आहे, परंतु तिथल्या शेतकऱ्यांच्या थोड्या स्थानिक विरोधामुळे काय काय अडचणी असतील त्यामुळं तो विषय थांबलेला आहे. तो सुद्धा बाळासाहेबांनी कलेक्टरला सांगून सातारच्या जमिनीचं अधिकार ग्रहण करून तिथून सुद्धा मार्ग काढायचा ठरलेला आहे. म्हणजे सातारा कलेक्टर आणि सातारचे पालकमंत्री यांच्याशी चर्चा करून बहुतांश प्रश्न बाळासाहेबांनी सोडवण्याचा प्रयत्न केला. आज महत्त्वाची मिटिंग असल्यामुळं ते आज इथं उपस्थित राहू शकले नाहीत, परंतु कार्यकर्त्यांचा रेटा, बापूंचा रेटा, सामान्य माणसाचा प्रश्न आता पुढे घेऊन जर प्रश्न सोडवायचे असतील तर सातत्यानं त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे. आरफळ योजना साहेबांनी राबवली, त्याचबरोबर दादांनी ताकारी योजनेमध्ये एवढं लक्ष घातलं की प्रत्येक ठिकाणी पाणी नेण्याचा प्रयत्न केला. आपण सुद्धा जागरूक.